लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु.
जय गुरु.
आज आपल्यासोबत वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे प्रचारक आहेत, काका आहेत आपल्यासोबत आणि त्यांनी प्रत्यक्ष श्री समर्थ लहानुजी बाबांचं सुद्धा दर्शन घेतलेलं आहे.
आणि लहानुजी महाराज.
तर दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय गुरु लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नारायण रामचंद्र रानोटकर, मुक्काम पुलगाव, तहसील देवडी, जिल्हा वर्धा.
मूळ गाव कुठलं आहे तुमचं?
मूळ गाव जळगाव बेलोरा.
अच्छा, बर. तर तुम्ही सर्वात प्रथम श्री संत लहानुजी बाबांचा दर्शनाचा ध्यास कसा लागला हे सांगा.
मी जळगाव बेलोरचा असल्यामुळे या मार्गाने लहानुजी महाराजचं दर्शन घेऊन आम्ही कौंडण्यपूरला लहानपणी जात येत होतो.
हो. बर. हो.
आणि त्याच्यानंतर मला हा लहानपणापासून भजनाचा छंद होता, वारकरी भजनाचा होता आणि त्याच्यानंतर तुकडोजी महाराजच्या भजनाचा छंद लागला.
हो. हो.
तर कमीत कमी आजपर्यंत 20व्या वर्षापासून अजूनही भजनाचा छंद आहे.
हो. आहेच आहेच.
आणि मी ग्रामगीताचार्य परीक्षा देऊन ग्रामगीताचार्य आहो.
हो.
आणि 1968 साली जेव्हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज निर्माण झाले तेव्हा मी बेलोरवरून पायी मोझरीला गेलो होतो.
हो. बरं.
आणि त्यावेळेसच्या काहीतरी आत्मशक्तीचा प्रकार म्हणा काही म्हणा, त्याच्यानंतर मी टाकरखेडला आलो दर्शनाला.
बरं. हो.
तर त्यावेळी रतन खत्रीचा सट्टा होता 70च्या त्या काळात.
बर. बर.
तर सर्व लोक बाबाजीला सट्टा मागे, आपण होतो गरीब, लहान वय, म्हटलं आपणही काही प्रसाद मागून पाहू म्हटलं.
हो. बरं. हो.
तर मग 2-3 वेळा मी वापस गेलो, कारण की भिंतीकडे म्हणून हे राहा तोंड आहे बाबाजीचं, तर प्रसाद काही मिळे नाही.
तोंड राय. हो. बर.
मग त्या ज्या दिवशी मला हा प्रसाद मिळाला लहानुजी महाराजांचा, त्या दिवशी भिंतीकडेच तोंड होतं आणि हे ऑफिसच्या जवळ बाबाजी बसले होते खाली, हे नव्हतं त्यावेळेस, काहीच नव्हतं मंदिर वगैरे.
हो. बर. अच्छा. बरोबर.
तर मग मी चिरंगीच्या दाण्याची पुडी बाबाजीच्या समोर भिंतीपाशी टेकून दिली.
हो. हो. बर.
म्हणजे मग बाबाजीचं लक्ष गेलं.
हो.
मग बाबाजीनं पुडी हाती घेतली, माझ्याकडे पाहिलं आणि माझ्याकडे पाहिल्यावर असे 2 दाणे हातावर टाकले, आणखी डबल पाहिलं, मग त्याच्यानंतर 3 दाणे टाकले आणि पुडी सरकून दिली आणि तोंडही पलटून दिलं.
हां. बर. बर.
म्हणजे मला तो प्रसाद असा मिळाला.
हो.
मी तो प्रसादाचं रामकृष्ण बेलूरकर दादाला सांगितलं होतं, तर तुम्ही म्हणे प्युअर प्रासादिक आहे म्हणे.
बर.
हो, आता मला काही तेवढा काही ज्ञान नव्हतं त्यावेळेस, पण त्याच्यानंतर मी जेव्हा कामाला लागलो, काम करायला, तर शेतीचे काम 15 वर्ष केले आणि हे गवंडी काम, बिल्डिंगचं काम 20-25 वर्ष केलं.
अच्छा. हो. बर. हं.
हां, वयाच्या 55व्या वर्षी मी काम सोडलं, माझा धंदा माझ्या मुलाला दिला.
अच्छा. हो. हो.
हां, आता लग्न झाले, सर्व झालं.
बरं. हं.
मी ग्रामगीताचार्य परीक्षा दिल्यामुळे पुलगावला गुरुदेव सेवा मंडळ निर्माण केलं.
हो.
30 वर्षे झाले मी प्रार्थना मंडळ पुलगावचं चालवतो.
चालवता.
पण आता मी त्यांच्या सुपूर्द करून दिलं.
अच्छा.
आता एक त्याची माळ गुरुदेवाशी घाळ.
हो.
आता मी स्वयंप्रकाशित म्हणा, लहान म्हणा का मोठा म्हणा, पुत्र म्हणा का पिता म्हणा, गुरु म्हणा का शिष्य म्हणा, आस्तिक म्हणा का नास्तिक म्हणा, लक्षात.
हो. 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 हं. हं, हं. हो.
अशा प्रकारे ही एक साधना आहे. 24 वर्ष थंड्या पाण्याची आंघोळ केली आणि त्याच्यातून अहीची भिंगुटी तयार झाली.
अच्छा.
तर मी 2 ग्रंथ लिहिले.
हो. अच्छा.
हा एक ग्रंथ आहे गुरुदेव गीता
बरं. अच्छा.
आणि हा एक ग्रंथ आहे अर्जुन गीता.
अच्छा.
अर्जुन गीता
तुमच्या हातून हे लिखाण झालं.
हा अप्रकाशित आहे, पण लेखक मी आहो.
अप्रकाश. अच्छा.
हो, आणि राष्ट्रसंतांची कृपा आणि लहानुजी महाराजाची कृपा, 2 संतांची कृपा असल्यामुळे मी 2 संतांचे फोटो ठेवत असतो याच्यावर.
हो. हो. हो.
लक्षात?
बरोबर. हो, बरोबर आहे.
हां,
बाबाजीचं दर्शन झालं, तुम्हाला प्रसाद दिला प्रत्यक्ष हाताने.
ठेवा
हो, हो.
है ना.
बरोबर.
हां, तर हा मी प्रासादिक आहे हे मला बेलूरकर दादांना सिद्ध करून दाखवलं.
अच्छा.
हां, तसंच मला गुरुकुंज आश्रमचं सर्टिफिकेट आहे.
हो.
गुरुकुंज आश्रम झालं.
बरोबर.
त्याच्यानंतर या ग्रंथाला नागपूर विद्यापीठचं सर्टिफिकेट आहे.
अच्छा. हो.
आहे.
बरोबर.
हां, त्याच्यानंतर याच्या अर्जुन गीतेला राजाभाऊ फोपडी ग्राहक मंचाचे अध्यक्ष होते ना राष्ट्रीय, त्यांचं हे 6 साली मला केळझरला सर्टिफिकेट भेटलं, आलं लक्षात.
बरं. अच्छा. हो.
त्याच्यानंतर हे पत्रकाराचं फुलगावला सर्टिफिकेट भेटलं. हे भागवतकाराचं सर्टिफिकेट.
तर तुमचं हे अप्रकाशित साहित्य तुमच्याजवळ सध्या आहे बेलूरकर?
हो, हे बेलूरकरचं आहे, हे पण बेलूरकर दादाचा आहे ना, बेलूरकर.
बरोबर. हो. तर
अप्रकाशित आणि लिखाण मी करत राहतो, हे माझं लिखाण आहे बा.
हो कर, बरोबर, मी घेतो ते सोबत.
हो
तर दादाजी, तुम्ही थोडक्यात का होईना जे राष्ट्रसंतांचं कार्य आजही तुमचं चालू आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि लहानुजी बाबांचे जे काही अनुभव तुम्हाला आले, प्रासादिक अनुभव आले, जे सांगितले आपल्या लहानुजी स्वानुभवाला, याकरता मी तुमचा आभारी आहो.
हो, चालू आहे, प्रचारक आहो मी. हो हो, जय गुरु, जय.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.